रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या देवघराची पूर्ण टूर दाखवणार आहे आणि कालचा व्हिडिओ खूप छान रिस्पॉन्स भेटला मला. फर्स्ट टाईम एवढं भारी मला वाटलं, तर खूप खूप धन्यवाद ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ पाहिले आणि सबस्क्राईब केले, खरंच खूप छान वाटलं. चला तर मग आता इथे सुरुवात झाली आहे म्हणजे सकाळपासून रांगोळी हे ते सर्व आधीचं दाखवते मी. देव दरवाजा हे सर्व क्लीन करून झाले आणि पूजासुद्धा झाली आहे. पण आता मी तुम्हाला संपूर्ण माझं देवघर दाखवणार आहे. आणि आज काल संकट चतुर्थी होती, त्यामुळं सर्व देव छान घासून पुसून छान झाले, देवारासुद्धा क्लीन करून झाला. तर हा फायनल लुक आहे. आणि आता let's say तुम्हाला मी दाखवते की मी कशा प्रकारे पूजा करते आणि माझ्या देवघरात काय काय वस्तू ठेवते ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर इथून आपण सुरुवात करूया. आता इथे मी देव छान धुवून पुसून ठेवलेले आहेत, कळश पण छान धुवून पुसून, नारळ छान धुवून घेतलेला आहे, सर्व क्लीन करून झाले. आणि ह्या ज्या मूर्त्या दिसत आहेत तुम्हाला, आता ही कृष्णाची मूर्ती ही वृंदावनवरून आणलेली आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. आणि बाकीच्या जेवढ्या मूर्त्या आहेत गणपतीची सुद्धा ह्या सगळ्या मी आळंदीमधूनच घेतल्या आहेत. खूप छान भेटतात, म्हणजे पंचधातूपासून जे बनवल्या जातात त्याच्यापासून ह्या सर्व मूर्त्या घडवलेल्या आहेत. आत्ताच ह्या लेटेस्ट मी पांडुरंग आणि विठ्ठल आईसाहेबांची घेतलेली आहे. आणि महादेवाची पिंडसुद्धा मला अशी पूर्ण तिन्ही सकट जशी पाहिजे तशी भेटली, म्हणजे त्याच्यामध्ये नंदी, नाग आणि पिंड आणि अन्नपूर्णा माता हे सर्व मी तिथूनच घेतले आळंदीमध्ये. तर आता देवाची क्लिनिंग चालू आहे, तसे अशा प्रकारे मला रोजचं काढावं लागतं. हे रोजचीच आहे, पण आज संकष्टीमुळे देव घासले, नाहीतर सरळ नेहमीप्रमाणे आंघोळ घालतो देवांना. तर इथं वस्त्रसुद्धा टाकले, हे सिंहासन आत्ताच करून घेतले, पण ते पुढचा पॅसेज खूप मोठा केला आहे, पण त्यातल्या त्यात ॲडजस्टमेंट केलं, कारण की पुन्हा तोडफोड करणं पुन्हा हे करा म्हणून तसंच राहून दिलं. पण छान बसतात देव सगळे. अजून 2 देव ॲड व्हायचेत माझे, ते जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा मला तिथे बुलावा येईल जायचा, तेव्हा मी तिथून ती मूर्ती घेणार आहे. नंतर कळेलच तुम्हाला जेव्हा जाईन तेव्हा. तर इथे माझी पूजासुद्धा झाली आहे, गंध लावून चालला आहे, देवांना मस्त वस्त्र हार हे ते घातलेत आणि छान अशी पूजा झाली. आणि आता थोड्या वेळाने आई पण फुलं घेऊन येतील मंदिरातून. आता ही गोकर्णाचा आता थोडा पाऊस पडतोय त्यामुळे जास्त फुलं येत नाहीत, जेव्हा पाऊस नसतो तेव्हा छान फुलं येतात. आणि ते फायनल असं देवपूजा झाली माझी, तुम्ही पाहू शकता मस्त. आणि हे फोटो तर तुम्हाला सांगितलेच आहेत की खूप जुने फोटो आहेत, 25-30 वर्ष झाले त्या फोटोंना, आजोबांच्या ह्याच्यातले आहेत. आणि रोजची रांगोळी देवासमोर, बाहेरसुद्धा, बाहेरची सुद्धा रोजची डेली हे रुटीन असतं.
तर इथे आईनी सुद्धा फुलं आणली आणि नंतर मग मी ती देवाला वाहिली. आणि आता सध्या पावसामुळं आहे ना फुलं जास्त येत नाहीत, जेव्हा पाऊस कमी असेल तेव्हा फुलं चांगला भर येतो. तर आता तुम्हाला माझ्या देवघरातले कप्प्यांच्या वस्तू काय काय ठेवते ते दाखवते. तर हा जो पहिला ड्रॉवर आहे ते सगळे ज्या मी संध्याकाळी महादेवाला पाणी घालायला जाते तेव्हा हे सगळ्या गंध, चंदन, तांदूळ, भस्म हे सर्व त्या गोष्टी आहेत. धूप, अगरबत्ती आणि हे डेली लागणाऱ्या गोष्टीच ठेवते मी. देवाला प्रसाद, धूप, कापूस हे सर्व इथंच ठेवत असते मी, हाताशी यावा म्हणून. तर अशा प्रकारे ड्रॉवरमध्ये ठेवत असते आणि खाली कार्डशीट ठेवलं आहे मी हे. आणि शेजारच्या कप्प्यामध्ये जेव्हा सकाळी देव आंघोळ घालते तेव्हा त्याला तामान जे तांब्याचं आहे ते, प्लस ही केरसून जे दिसते झाडू ती लक्ष्मीपूजनची आहे, पण मी ती देवघरासाठी वापरते वरचं झाडण्यासाठी. आणि हे नैवेद्याचं ताट आहे जो आमचा रोजचा नैवेद्य देवासाठी जात होते. आणि हे तांब्याचे गडवेसुद्धा लागतात रोजचंच एक महादेवाला आणि ते घरची पूजा करायला. त्याचबरोबर हा खालचा जो कप्पा आहे हे सगळे मी ज्वेलरी, देवाचे वस्त्र हे सर्व ठेवले. आता ह्या ज्या पिशवीमध्ये आहे त्यातमध्ये गोमूत्र आहे, तर ते पिशवीत ठेवले. आणि पहिल्या कप्प्यामध्ये हे जे बॉक्स दिसते याच्यामध्ये देवाचे सगळे अलंकार, देवांच्या वस्तू, कापूस असो, दोरा असो, माचीस हे सर्व मी ह्या बॉक्समध्ये ठेवते. आणि व्यवस्थित ठेवलं की मग त्या जागच्या जागी वस्तू व्यवस्थितसुद्धा राहतात आणि आपल्याला काढायलासुद्धा सोपं पडतं. तर इथे कृष्णाचे ड्रेस आहेत जे मी मधी वृंदावनचा व्हिडिओ टाकला होता, शॉर्ट व्हिडिओ होता तो, तर तो त्यातले सुद्धा ड्रेस आणि घरी शिवलेले आमच्या ताईंनी ते सुद्धा ड्रेस आहे त्याच्यामध्ये. आणि दुसऱ्या ह्या बॉक्समध्ये सर्व महालक्ष्मी देवीचे वस्त्र, तिचा मुकुट सर्व आहे. कारण की ज्या त्या गोष्टी ज्या ज्या जागेवर असल्या की काढायला सोपं पडतं. देवीचे सुद्धा 4-5 ड्रेस आहेत, ते सुद्धा आमच्या ताईने छान शिवून दिले होते मला. तर मी ते व्यवस्थित ठेवते, म्हणजे जेव्हा मार्गशीर्ष महिना येतो तेव्हा डायरेक्टली बॉक्स काढून ती पूजा करता येते. आणि हे देवाऱ्याखाली जे आपण वस्त्र हातरतो देवाच्या खाली, तर ते आहेत. ह्यातले थोडे काही जुने आहेत म्हणून ते खाली ठेवलेत, कधीतरी यूज करते, कधी नाही तर मग शक्यतो नवीनच आता मी घेतलेत सर्व, पण टाकूशे वाटत नाहीत कुठे. आणि ही छान अशी बाबांना सत्कार झाला होता तेव्हा कुठंतरी, तर मूर्ती छान फ्रेम भेटली होती विठ्ठलाची, खूप भारी आहे, म्हणजे तिचं खूप भारी काढलेलं आहे. तर ती मी देवाऱ्यात ठेवली कारण की खूप ब्रॉड होती ती आणि देवाऱ्यात बसतसुद्धा नव्हती, म्हणून मी ती तशीच ठेवली आहे. आणि छान अशी आहे ती, त्यामुळं मी खालीच ठेवलेली आहे तिला. आणि पूर्ण काचेचं आहे वरती, थोडा जरी धक्का लागला किंवा उभी ठेवली तर डायरेक्ट तुटणारच. आणि जास्तीचे वस्तूसुद्धा मी खालीच ठेवते, वरती ड्रॉवरमध्ये पसारा होऊ नये म्हणून. तर सेम खालचंसुद्धा तसंच आहे, खाली थोडासं वस्तू.
जास्तीच्या वस्तू आहेत खाली सगळ्या, म्हणजे जे आता हळदी कुंकाला तुम्ही पाहालच, हळदी कुंकाला आपल्याला एक एक गोष्टी डबल डबल भेटतात. तर हे हळदी कुंकाचा करंडा, हे लक्ष्मीपूजनला जे मोठ्या पूजा होतात, म्हणजे आपल्या मार्गशीर्ष महिना असो, गणपतीचे असो, हे तर हळदी कुंकाचे वाणाचं तर इतकं भेटलं आहे की मी ते तसेच ठेवलेत, कारण की त्याचा यूजच होत नाही, कारण आपण जे नेहमीचं आहे तेच वापरतो. बाकी हे सर्व देवाची पुस्तकं आहेत, समया आहेत आणि ही सगळी तांबा पितळेची भांडी आहेत, ती मी इथेच ठेवली आहे, जेणेकरून दुसरीकडे ठेवण्यापेक्षा डायरेक्ट देवापाशीच. आणि इथे ही पुस्तकं आहेत शिवलामृत आणि हरतालिकाचे जसे सण येतील, म्हणजे जे आपण उपवास करतो त्याची सर्व पुस्तकं आहेत, महालक्ष्मीचे असो किंवा, तर ते सर्व मी खालीच ठेवते जास्तीचं. आणि रांगोळीचा डबा, जास्त गिचमिड पण नाही, सुटसुटीत. जेवढं देवाच्या वस्तू आहेत ते सर्व देवघराच्याच कप्प्यांमध्ये ठेवते, इकडे तिकडे ठेवत नाही. तर अशा प्रकारे माझा छान असा मी वस्तू ठेवते. तुम्हाला आवडला असेल. आणि एक लास्ट माझ्या देवघराचं फायनल लुक, अशा प्रकारे पूर्ण सागवान लाकडापासून हे देवघर बनवलेलं आहे आणि आमच्या इथेच बनवून घेतलं घरातच. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सबस्क्राईबसुद्धा करा.